प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एखादी महिला असते असं म्हटलं जातं. पण आज आम्ही तुम्हाला एक अशी कहाणी सांगणार आहोत ज्या कहाणीत एका नायिकेने यशाला गवसणी घातली आणि तिच्या पाठीमागे तिचा पती खंबीरपणे उभा होता. या दाम्पत्याची संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर तुम्ही त्यांना सलाम केल्याशिवाय राहणार नाहीत. ही कहाणी आहे अनिता आणि मनोहर पाटील या दाम्पत्याची. Anita Patil यांची CRPF मध्ये निवड झाली आहे. विशेष म्हणजे पतीने पाठबळ दिलं म्हणून घर संसाराची जबाबदारी सांभाळत त्यांनी हे यश मिळवलं. पतीचं अपूर्ण राहिलेलं देशसेवेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोन लेकींची ही आई काळजावर दगड ठेवत मैदानात उतरली. यश मिळेपर्यंत ती थांबली नाही. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील पातोंडा हे अनिता यांचं माहेरचं गाव. त्यांचे पती मनोहर पाटील हे CRPF मध्ये कार्यरत होते. 2014 मध्ये कर्तव्यावर असताना छत्तीसगडमध्ये नक्षलवादी भागात जमिनीतील बॉम्ब शोधताना त्यांचा भीषण अपघात झाला होता. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ते 4 महिने कोम्यात होते. वर्षभर उपचार घेतल्यानंतर त्यांचा जीव वाचला, पण त्यांना कायमचं अपंगत्व आलं होतं. त्यामुळे त्यांना CRPF मधून नाईलाजाने VRS घ्यावा लागला. आपण CRPF मध्ये पूर्ण सेवा देऊ शकलो नाही याची खंत त्यांच्या मनात होती. त्यांचं देशसेवेचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी Anita Patil मैदानात उतरल्या. त्यांच्या निर्णयाला पतीने पूर्णपणे पाठबळ दिलं आणि आज मेहनतीच्या जोरावर Anita Patil देखील CRPF मध्ये भरती झाले आहेत. पतीचं अपूर्ण राहिलेलं देशसेवेचं स्वप्न तुम्ही पूर्ण करताय. वर्दी तुमच्या अंगावर आज आलेली आहे. कसा राहिला आजवरचा प्रवास तुमचा?
खूप कठीण काळातून गेली, म्हणजे त्यामध्ये त्यांनी मला सपोर्ट केला. ग्राउंडला वगैरे त्यांनी मला मदत केली. ज्यावेळेस त्यांची रिटायरमेंट घेतल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की आता तुमचं जे राहिलेलं स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं, राहिलेलं जी तुमची ड्युटी आहे ती मला पूर्ण करायची. त्यांचा पण मला खूप सपोर्ट होता. त्यांनी पण मला सपोर्ट दिला की नाही तू कर असं. ग्राउंड वगैरे सगळं त्यांनी मॅनेज केलं, ते माझ्यासोबत आले ग्राउंडला, स्टेडियमला वगैरे, त्यांनी सगळं गायडन्स मला दिलं. त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू 2 वर्ष लागले मला त्या गोष्टीला. व्हॅकन्सी वगैरे निघायला, मग मी ग्राउंड पण क्लिअर निघालं. माझं नवीन नवीन खूप त्रास व्हायचा मला की मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटात माझं ग्राउंड निघत होतं. 1600 मीटर कव्हर करायचं होतं. तर त्यासाठी डेली आम्ही सकाळी 5 वाजता जायचो. 5 वाजता जाऊन ग्राउंड वगैरे करून 7 वाजेपर्यंत यायचो. 4 वाजता उठून मी माझ्या मुलींचा टिफिन वगैरे, वेण्या वगैरे सगळं रेडी करून मग जायचो आम्ही. मग ते नवीन नवीन हळूहळू नवीन नवीन खूप त्रास झाला, म्हणजे माझे गुडघे वगैरे खूप त्रास द्यायचे, म्हणजे माझ्याकडनं चालणं पण मुश्किल व्हायचं. आणि मी माझं शिवणकाम पण चालू असताना आणि पार्लर पण चालू असताना मी हे पण मला करायचंच होतं की हे त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांच्या पूर्ण राहिलेली ड्युटी ही मला करायची होती. आणि त्यांचं राहिलेली देशसेवा होती, ती देशसेवा मला करून करायची होती. तर त्यांचा मला खूप सपोर्ट होता, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले.
ते पण ज्यावेळेस मी तुमची ही पूर्ण कहाणी ऐकली, माझ्या मनात सगळ्यात पहिला प्रश्न हाच आला की दोन मुलींची आई, पती अपघातानंतर अपंगत्व त्यांना आहे, ते पूर्ण क्षमतेने स्वतःचा सांभाळ करू शकत नाही. एवढं सगळं असताना दोन मुलींची आई काळजावर दगड ठेवून एवढा मोठा निर्णय कसा घेऊ शकते?
मला त्यांचं स्वप्न पण पूर्ण करायचं होतं आणि माझे एक पुढची लाईफ सुधरेल माझ्या मुलींसाठी पण, की चला जेणेकरून आपले आई-वडील जे करतायत की ते त्यांनाही समजेल की आपल्या आई-वडिलांनी इतकं केलंय तर आपण पण करावं असं म्हणून. आणि माझी खूप जिद्द होती की मला हे करायचंच आहे असं म्हणून. मी माझ्या लाईफसाठी, माझ्या मिस्टरांसाठी, देशसेवेसाठी मी हा प्रयत्न केला आणि तो आज त्यांच्यापुढे सक्सेसफुल झाला.
आता इथून पुढचा जो तुमचा प्रवास आहे तो देश सेवेसाठी तुमचं पूर्ण आयुष्य समर्पित होणार आहे. पुढे जाऊन काय होईल, म्हणजे सैन्यातलं जे आयुष्य असतं ते एकदम अनप्रेडिक्टेबल मानलं जातं. असं असताना मुली बाजूला राहतील, आई पण बाजूला ठेवावं लागेल. काय भावना येते या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस विचार करता तुम्ही त्यावेळेस?
नाही, त्यावेळेस खूप त्रास होतो की चला मी माझ्या आज मुलींना सोडून इतक्या लांब जाईल, तर तोही मला खूप त्रास होतोय. पण
एकीकडे पतीचं स्वप्न आणि दुसरीकडे मुलींचं सगळा हा आनंद तुम्ही बाजूला ठेवताय.
हा, तेच मला त्यांचंही स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मुलींसाठी मी हे करते की चला माझ्या मुलींची पण लाईफ सेट होईल. पण मलाही खूप त्रास होतोय की आज मी मुलींना सोडून, माझ्या मिस्टरांना, माझ्या फॅमिलीला सोडून मी इतक्या लांब जावं लागतंय मला.
पण समाधान असेल ना एक मनामध्ये की आपण पतीचं स्वप्न पूर्ण करतोय.
हो, हो, ते तर आहे. ते तर खूप समाधान आहे की मी आज काहीतरी करते त्यांच्यासाठी आणि त्यांचा सपोर्ट आहे मला की तू काहीच टेन्शन नको घेऊ, तू जा, तू कर. आज तू माझ्यासाठी, माझी जी राहिलेली ते आज देशाची सेवा करणार आहे तू. तर त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज जाण्याची आणि त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी तिथपर्यंत पोहोचणार आहे. त्यांनी जर मला हे केलं असतं की नाही तुझ्याकडून होणार नाही, तू नको जाऊ, तर मग ते आज मी गेलीच नसती. ते म्हणतात तू लक्ष नको देऊ, मी मुली आहे, मुलींना मी सांभाळेल, मी सगळं काही करेल, तू फक्त आज लक्ष दे देशाची सेवा आणि तेच बघ तू आता. मग त्यांच्यामुळेच मी आज तिथपर्यंत जाते.
ते जनरली एखाद्या सक्सेसफुल व्यक्तीची जर स्टोरी कोणी ऐकली तर असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते.
हो, हो.
पण तुमच्या कहाणीमध्ये जरा हे उलट दिसतंय.
त्यांच्यामुळेच म्हणजे म्हणतात की चला एका पुरुषाच्या मागे लेडीजचा सपोर्ट असतो, पण माझ्या कहाणीत म्हणजे माझ्या आयुष्यात असं झालंय की आज त्यांच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. आज त्यांचा सपोर्ट असता आहे, त्यांचा साथ आहे मला, म्हणून मी इथपर्यंत.
मस्त आहे.
आपण बघू शकतो खऱ्या अर्थाने अक्षरशः अंगावर काटा येतोय ज्यावेळेस त्या या कहाणीतला सारा जो आशय आहे तो सांगतायत. आपल्यासोबत मनोहर पाटील देखील आहेत, ज्यांनी अनिताताईंच्या या पूर्ण यशामागे संपूर्ण श्रेय त्यांना जातं. दादा, काय सांगाल, तुमचं देश सेवेचं स्वप्न जे अपूर्ण राहिलेलं होतं ते तुमची पत्नी आज पूर्ण करणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला ही बातमी कळाली की आपल्या पत्नीचं सिलेक्शन झालंय CRPF मध्ये, काय भावना आली होती मनामध्ये सगळ्यात पहिले?
सर, मनात भावना तर आली होती का जाऊ नका बाईनी, वाटत नव्हतं, पण एक सपोर्ट केला की अरे बाई नाही गेली तर मग काही सपोर्ट देणार नाही. दोन मुली बाळून घेऊ, काही तसं म्हणत नाही, शिक्षण करते ना पूर्ण करू देईन. पण बाईला गेलं ना, सपोर्ट गेलं ना तर बाई रागीष्ट पण बोलता वाटत नाही बस.
तुम्ही ज्यावेळेस CRPF मध्ये कार्यरत होते, नेमकं तुमच्यासोबत काय प्रसंग घडला होता? असं ताईंनी जे सांगितलं की तुमचा ऍक्सिडेंट झाला होता, नंतर बरेच दिवस तुम्ही कोम्यात होते, उपचार बरेच दिवस चालले, काय घटना होती घडलेली?
माझा ॲक्सिडेंट झाला होता छत्तीसगड ऑन ड्युटीमध्ये, CRPF मध्ये ऑन ड्युटीमध्ये ॲक्सिडेंट झाला होता. म्हणजे बॉम्ब नक्षल रोड होता, रोडच्या साईड बॉम्ब असा ना, तो बॉम्ब काढला 90 किलोचा एक, असे 18 बॉम्ब काढले, तो पण ठीक होतो. पुढे जाऊन चाललो मागून पोलीस गाडी आली, सिव्हिल पोलीस, गाडीने ठोकलं, पुढं पहाडी एरिया, डोक्याला दगड लागला, बेशुद्ध झालो. मग काय माहिती नाही मग कुठं काय केलं कुठं काय नाही ते मला अजून कळतच सुद्धा नाही. मग.
त्यांना म्हणजे लक्षातच नाही, ज्यावेळेस त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्याच्यानंतर त्यांचा म्हणजे लक्षातच नाही राहिलं होतं. जवळजवळ ते असं हे म्हणजे त्यांची पूर्ण याददाश्त होती ती पूर्ण चालली गेली होती त्यांच्या. जवळजवळ त्यांना ते याददाश्त परत येण्यासाठी जवळ 4 महिने लागले त्यांना. मग ते 11 महिन्यानंतर एकदम क्लिअर झाले. मग घरी आले 11 महिन्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर म्हणजे 1-1.5 वर्ष थांबले ते. त्याच्यानंतर पोस्टिंग पुण्याला झाली. मग पुण्याला पोस्टिंग झाल्यानंतर म्हणजे 19 पर्यंत सर्व्हिस केली आम्ही, जवळ 6 वर्ष सर्व्हिस केली. 6 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर मग रिटायरमेंट घेतली. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की नाही, आपण पण हे पूर्ण करायचं पुढे असं. यामध्ये माझे सासू सासरे, आई वडील, म्हणजे मिस्टर यांचा सगळ्यांचा सपोर्ट होता मला. मला कोणी नाही म्हटलंच नाही की तू तुझ्याकडनं होणार नाही, तू कर, आमचा सपोर्ट आहे तुला, तू कर, तुझ्याकडनं होत असेल तू ते कर.
आपल्या ग्रामीण भागातल्या महिला एक विचार करतात की माझं घर, माझा परिवार, माझा संसार, पण तुम्ही त्याच्या पलीकडे विचार केला. ज्या महिला असा विचार करतात की माझं घर, माझी जबाबदारी तेवढंच, अशा महिलांसाठी काय संदेश द्याल?
त्यांनी पण केलं पाहिजे. कसं असतं की आपलं घर संसार मान्य आहे मला की घर संसार, कारण की हेही खूप महत्वाचं आहे. सगळ्यात जास्त महत्व तर मी एक संसार आणि घर, आपली फॅमिली, कुटुंब यालाच देईल मी. पण मग आपण पण काहीतरी केलं पाहिजे ना. आज लेडीज किती पुढे गेल्या आहेत, मग आपण का नाही करू शकत? आपण पण केलं पाहिजे.
आपण बघू शकतो, महिला म्हणून थांबू नका हाच मोलाचा सल्ला अनिताताई देत आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पतीचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न तर त्या पूर्ण करणारच आहेत, पण ज्या महिला स्वतःपुरता विचार करतात त्यांच्यासाठी अनिताताईंची ही कहाणी खरोखर प्रेरणादायी आहे, हे मात्र तेवढंच निश्चित. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा लोकमत.